नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते त्यासाठी त्यांना आता जास्त काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. देशा देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठे अपडेट समोर आले आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याची डी ए वाढ तारीख निश्चित झाली आहे. सप्टेंबरच्या अखेरीस त्याची घोषणा होणार आहे. महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होणार हे ए I C P आयच्या इंडेक्सच्या जानेवारी ते जून दोन हजार चोवीसच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालं आहे. सातव्या वेतन आयोगा अंतर्गत पगार काढण्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकांना त्याचा थेट लाभ मिळणार आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून महागाई भत्ता पन्नास टक्के असेल. जून महिन्याला ए I C P आयच्या निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकाची मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे महागाई भत्तेचा आकडा देखील वाढल्याचं सांगितलं जातं. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हा दिलासा मानला जातो. जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दरम्यान A I C P I H W निर्देशांकाच्या आकड्यावरून असे ठरले आहे की जुलै दोन हजार चोवीसपासून कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ मिळेल. जूनच्या ए I C P I निर्देशांकात एक पॉईंट पाच अंकाची उसळी दिसून आली आहे. मे महिन्यात एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर होत होते, जे आता एकशे एक्केचाळीस पॉईंट चारपर्यंत वाढले आहे. महागाई भत्त्याचा स्कोअर त्रेपन्न पॉईंट छत्तीस झाला आहे. याचा अर्थ यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होणार आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक एकशे तेहतीस पॉईंट नऊ अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्यावर पोहोचला. सातव्या वेतन आयोगामार्फ अंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांनी पेन्शनधारकाचा त्रेपन्न टक्के महागाई भत्ता दिला जाणार आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत याची घोषणा केली जाऊ शकते. बैठकीच्या अजेंड्यामध्ये याचा समावेश करण्यात आला असून फक्त औपचारिक घोषणा बाकी असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तीन महिन्याची थकबाकी सुद्धा दिली जाणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासोबतच थकबाकी संदर्भात अपडेट देण्यात आली आहे. सप्टेंबरच्या अखेरीस महागाई भत्ता जाहीर केला जाईल असे सांगे असे असले तरी ते कर्मचाऱ्यांच्या हातात ऑक्टोबरच्या पगारासोबत मिळू शकते. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीन महिन्याची थकबाकी मिळणार आहे. ही थकबा ही थकबाकी मागील महागाई भत्ता आणि नवीन महागाई भत्त्यातील फरक असेल. आतापर्यंत पन्नास टक्के डी ए आणि डी आर दिला जायचा, आता तो त्रेपन्न टक्के असेल, त्यामुळे तीन टक्के थकबाकी कर्मचाऱ्यांना दिली जाईल. यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा समावेश असेल. महागाई भत्ता शून्य होणार नाही. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य म्हणजे शून्य असणार नाही. महागाई भत्त्याची गणना डी ए हाईक कॅल्क्युलेशन चालू राहील. याबाबत कोणतेही निश्चित नियम नाही. शेवटच्या वेळी असे केले होते तेव्हा जेव्हा बेस इयर बदलले होते. आता बेस इयर बदलण्याची गरज नाही आणि तशी शिफारस नाही. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची पुढील गणना केवळ पन्नास टक्क्याच्या पुढे असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.